डोर पाठीमागून क्लीन करावं लागेल बहुतेक खूप सारं.
गॅलरीचं <laughs>
मुंबईमध्ये फिलिंगच इम्पॉर्टंट आहे. गॅलरी मुंबईमध्ये भेटत नाही कोणाला.
फिलिंग
फिलिंग घ्यायचीच आहे गॅलरीची.
हे भेटते तेही नशीब आहे नाही का, नाही तर मोस्टली तेही नाही भेटत.
नशीब.
नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर माझी संध्याकाळची बरीच कामं आवरली होती, म्हणजे स्वयंपाक वगैरे झालेला आणि दीपकलाही यायला थोडासा वेळ होता. म्हटलं चला तोपर्यंत कपडे वगैरे व्यवस्थित फोल्ड करून घेऊ, म्हणजे माझे उद्याचे कामं थोडीशी इझी होतील. ॲक्च्युली आम्ही ज्या घरात राहतो ना त्या घरात राहून आम्हाला आता 11 महिने जवळपास पूर्ण होत येतील आणि 11 महिन्यांचं ॲग्रीमेंट असतं, तर ते पण संपत आलं आहे. आणि मुंबईमध्ये कसं आहे, ॲग्रीमेंट तर तुम्हाला नवीन करायचंच आहे, प्लस तुम्हाला ब्रोकरेज पण पे करायला लागतं, म्हणजे 1 मंथचं जे काही रेंट आहे ते तुम्हाला पे करायचं आहे पुन्हा. बाकीच्या सिटीजमध्ये म्हणजे नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर तिकडे पण मी राहिली आहे, पण तिकडे कसं असतं ॲग्रीमेंट कंटिन्यू करायला लागतं फक्त, पण ब्रोकरेज वगैरे एवढं सिस्टीम नाही आहे तिकडे की पुन्हा पुन्हा ब्रोकरेज वगैरे देण्याची गरज नाही. नाशिकमध्ये तर ब्रोकरेज पण खूप कमी ठिकाणी आहे, डायरेक्टली तुम्हाला फ्लॅट मिळून जातो. पुण्यात ते आहे सिस्टीम. तर इकडे आपल्याला परत ब्रोकरेज पण पे करायचं आहे. म्हटलं चला तोपर्यंत त्यापेक्षा नवीन फ्लॅट बघू असं. लास्ट टाईम मनी प्लांट लावलेला पण तो काही आलाच नाही. मला असं वाटतं त्याला मुळ्या फुटल्या नव्हत्या, मातीत लावलेला म्हणून तो आला नसेल, म्हणून यावेळेस पाण्यातच ठेवला आणि छान फुटला आहे आता. म्हटलं याला छान मुळ्या आल्यानंतर मग मी मातीत लावणार आहे. बघू तसं तसं मी तुम्हाला जशी ग्रोथ होईल तसं सांगतच जाईल. तर उद्या ॲक्च्युली जायचं आहे ना, तर तिकडे मी एक फ्लॅट ऑलरेडी बघून आलेला आहे. दीपक पण एकदा गेले होते तो फ्लॅट बघायला, तेव्हा कसं टेनंट ते तिकडे राहत होते, त्यामुळे पूर्ण व्यवस्थित फ्लॅट बघायला मिळाला नाही. तर आत्ता तोच फ्लॅट त्यांना दाखवते, कारण मी 2-3 वेळा तिकडे जाऊन आले, मला तर छान वाटलं आहे, कलरिंगचं वगैरे काम सुरू आहे. तर तो फ्लॅट बघू आता, म्हणजे फायनलायझेशन काही झालेलं नाही आहे की हा घ्यायचा आहे की नाही घ्यायचा आहे वगैरे, पण ठीक आहे त्यांना पहिले दाखवून घेऊ म्हटलं. तर सर्वात अगोदर आम्हाला ना स्कूलमध्ये जायचं आहे रिद्वीच्या, कारण तिकडे पॅरेंट्स टीचर मीटिंग आहे तिची, आणि त्यात रिद्वी इतकी एक्सायटेड आहे बाबांना स्कूलमध्ये घेऊन जाण्यासाठी, कारण तिचे बाबा खूप कमी वेळा स्कूलमध्ये जातात आणि तिथे स्कूलच्या बाहेर बोर्डवर ना तिचा फोटोसुद्धा लावलेला आहे. तर तिला खूप एक्साइटमेंट होती की मी बाबाला फोटो दाखवणार म्हणून, तर त्याच्यामुळे अगोदर स्कूलमध्ये जातो आणि मग नंतर फ्लॅट दाखवायला घेऊन जाते. रिद्वीचा फोटो सापडला? <laughs> छान वाटतंय ना?
पेंट वगैरे झालाय, मस्त छान झालाय.
पेंटिंग पण झालंय, त्याच्यामुळे व्यवस्थित वाटतंय आता. फक्त थोडंसं स्लायडिंगचं वॉश वगैरे करायला लागेल व्यवस्थित.
वो तो करना पड़ेगा.
क्लिनिंग बहुत है, तो एक जैसे छान आहे पण एकदम हवेशीर आहे.
एकदम हवेशीर, एकदम मस्त ग्रीनरी वगैरे दिसते.
आणि फोटोग्राफ्स कसले सही येतील ना इकडे.
खाली मस्त हॅपनिंग काहीतरी चालू आहे.
भाजीपाला, नारळ पाणी वगैरे सगळं खालीच आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
करेक्ट.
फॅन वगैरे सगळं.
डोर पाठीमागून क्लीन करावं लागेल बहुतेक खूप सारं.
हो का? बापरे.
त्याला सांग ना ते क्लीन.
नहीं तो घर पे चले जाएंगे ना, साथ में दोनों ले लेंगे।
हा तुमचा
इथे पण व्यवस्थित देवघरासाठी जागा आहे वाटतं, पण बेडरूममध्ये नको नाही का देवघर? हॉलमध्ये पण आहे असं same to same.
Same place आहे ना, मग हॉलमध्येच ठेवूया ना.
हां, मग हॉलमध्ये तसं करू.
इथे पण आहे. Wow, gallery.
तुम्ही बघितलंच नाही ना?
नाही, मी बघितलंच नव्हतं.
फर्स्ट टाइम येत आहे ना? नाही, मागे तेव्हा आलेलो तेव्हा लगेच त्यांचं सगळं सामान होतं.
पण तेव्हा लगेज होतं, त्यामुळे मग जास्त काही नाही करता आलं.
ॲक्च्युली गॅलरी नाही आहे, पण असा काय म्हणतात विंडोचा पॅसेज आहे हा.
त्याच्यावर त्यांनी गॅलरी टाईपच बनवलं सगळं.
पृथ्वी, कसं वाटलं हे घर? आवडलं का तुला? हो. तुम्हाला चांगलं वाटतंय ना?
छान आहे. छान, मस्त फ्रेश आहे. लाईट येतोय मस्त छान पैकी.
आणि हवा पण खूप आहे छान.
हवा पण येतोय मस्त.
बघा ना आता किती 12 वाजले आणि लाईटचं काहीच गरज नाही आहे. मस्त आहे.
मला ही सिस्टीम आवडली आहे स्लायडिंग विंडोची, पूर्ण ओपन होतोय, नेट पण आहे तिथे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
ते आहे. आणि मेन थिंग ही गॅलरी नाही आहे, पण स्टील गॅलरीसारखी फिलिंग देत आहे एकदम पूर्ण गॅलरीचं <laughs>
मुंबईमध्ये फिलिंगच इम्पॉर्टंट आहे. गॅलरी मुंबईमध्ये भेटत नाही कोणाला.
फिलिंग
फिलिंग घ्यायचीच आहे गॅलरीची.
हे भेटते तेही नशीब आहे नाही का? नाही तर मोस्टली तेही नाही भेटत आपल्याला.
नसीब. हो
आतापर्यंतच्या दोन्ही घरामध्ये हे पण नाही भेटलेलं कमीत कमी.
हो हो.
<laughs> हां, तिकडे नव्हतं.
लोधामध्ये पण नव्हतं ना.
मग हे 3 गॅलरीला एवढा स्पेस भेटतोय ना 3 रूमला. तो आता हे सगळं घाण झालंय, तर करूया ते क्लीन.
पेंटचं आहे ते.
पेंटचं आहे का?
पेंटचं आहे सगळं. कबूतरांना नेट लावलं ना, त्यामुळे कबूतर नाही येत इथे माझं.
हां, ते तरी थोडंसं फिक्स करून घ्यायला लागेल आपल्याला ते.
ते करून घ्यावं लागेल. बाकी otherwise it is okay.
हे दोऱ्या वगैरे. Main म्हणजे कर्टनचे रॉड वगैरे पण आहे, लाईट्स आहेत, फॅन फिटिंग झाले, म्हणजे भारी झालं सगळं काम. आणि इकडे पण आपल्याला आता हे आपल्या कपड्याचं स्टँड वाया जाईल. इथे दोऱ्या आहेत व्यवस्थित, इकडे सुकवू कपडे, म्हणजे कसं प्रॉब्लेम नको काहीच, हवेशीर सुकतात. तर चांगलं आहे मग, मस्त वाटतंय जरा.
येस,
फ्रेश फ्लॅट आहे. बघू, करू विचार.
विचार करायचा. ठीक आहे.
काय करायचं? काय आलं बल्बला?
इकडे बघ.
अरे बापरे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो टाटा, बाय बाय.